नमस्कार सर्वांना, आपल्या भुजबळ फॅशन लाईफ चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला तुरपाई हातशिलाई कशी करायची आहे, हुक्स कसे बसवायचे आहेत हे अगदी सोप्या पद्धतीने आपण शिकणार आहोत. ठीक आहे, शिवणकाम शिकणाऱ्या माझ्या मैत्रिणींसाठी ही पद्धत अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. ठीक आहे, हातशिलाई हुक योग्य पद्धतीने बसवल्यामुळे ब्लाऊजला चांगल्या प्रकारे फिनिशिंग येते व आपला ब्लाऊज व्यवस्थित पद्ध पद्धतीने दिसायला सुद्धा सुंदर अशा पद्धतीने दिसतो. ठीक आहे, हुक बसवताना हातशिलाई करताना जर आपली पद्धत चुकली तर व्यवस्थित ब्लाऊज आपला दिसत नाही, त्याला फिनिशिंग येत नाही. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपल्याला हातशिलाई कशी योग्य पद्धतीने करायची आहे, तसेच त्याचबरोबर ब्लाऊजला मजबूत प्रकारे हुक कसे बसवायचे आहेत, ब्लाऊज आपला प्रोफेशनल पद्धतीने फिनिशिंगमध्ये कसा करायचा आहे, ह्या सर्व टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर इथपर्यंत आजपर्यंत आपण इथून पाठीमागे काय पाहिलं होतं, तर आपण एक आपला पूर्णपणे फोर टक्स ब्लाऊज आपला शिवून झालेला आहे, रेडी झालेला आहे. तर आपण सुरुवातीला स्टार्टिंगपासून थोडक्यात आपण पाहूया काय काय पाहिलं आहे आपण शिवण क्लास फॅशन डिझायनिंग कोर्समध्ये. ठीक आहे, आपण सुरुवातीला काय पाहिलेलं आहे, तर आपण सुरुवातीला काय काय साहित्य लागतं हे पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की जाऊन तो व्हिडिओ पहा. त्याच्यानंतर आपण डायग्रॅम पाहिलेले आहेत फोर टक्स ब्लाऊजचे. ठीक आहे, फ्रंटचा बॅकचा, त्याचबरोबर आपली भाई भाईचा डायग्रॅमसुद्धा आपण पाहिलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग पाहिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण काय पाहिलेलं आहे, आपण हे दोन पार्ट आपण फ्रंट पार्ट बॅक पार्ट आपण कसा स्टिच करायचा, पूर्ण ब्लाऊज आपला फिनिशिंग सहित कसा स्टिच करायचा आहे ते पाहिलेलं आहे. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण इथपर्यंत पाहिलेलं आहे. आता आपण हा फोर टक ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. तर आज आपण ह्याला हुक्स कसे बसवायचे हे पाहूया आणि हातशिलाई कशी करायची आहे हे पाहूया. ठीक आहे, हुक्स हे आपण प्रत्येक ब्लाऊजला बसवावे लागतात, पण हातशिलाई ही प्रत्येक ब्लाऊजला म्हणजेच विदाऊट अस्तरच्या ब्लाऊजलाच हातशिलाई करावी लागते. अस्तरच्या ब्लाऊजला हातशिलाई जास्त करून पाठीमागच्या साईडला किंवा बाहीला हातशिलाई करायची गरज पडत नाही. विदाऊट अस्तरच्या ब्लाऊजला ज्या आपल्याला हातशिलाई करावी लागते. इथपर्यंत तर सम समजलं तुम्हाला. आता व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्यवस्थितपणे सर्व स व्हिडिओ पहा, अजिबात स्किप करू नका. स्टेप बाय स्टेप आपण सर्व शिकणार आहोत. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर नक्की आपल्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भुजबळ फॅशन लाईफ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक साईजच्या मापे आपण पाहणार आहोत, म्हणजे अठ्ठावीस छातीपासून ते चाळीस छातीपर्यंत कोणकोणती मापे आपल्याला लागतात किंवा मुंडा किती घ्यायचा, परंतु शोल्डर पट्टी किती घ्यायची आहे, वन फोर छाती कशी काढायची, बाईकट कसा घ्यायचा, बायका कट काढण्याचा फॉर्म्युला, मुंडा काढण्याचा फॉर्म्युला, बाहीघडीचा फॉर्म्युला, बाहीघडी किती घ्यायची, किती काढायची, हे सर्व आपण स्टेप बाय स्टेप व्यवस्थित उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर उद्याचा सुद्धा व्हिडिओ स्किप करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब आपल्या चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. ठीक आहे, पहा आता आपण काय करायचं, इथं हुक आपल्याला बसवायची असतात, त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते सांगते. पहा इथं आपल्याला कटर लागणार आहे. हा कटर मी तुम्हाला सांगितलेलाच, हा उपयोग उपयोगी वस्तू आहे कटर ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला हातशिलाईची एक अशा पद्धतीने एक सुई लागणार आहे. हातशिलाईसाठी अशी नाजूक अशी सुईच म जास्त उपयोगी ठरते आणि चा-, छान फिनिशिंगमध्ये येते. मोठी सुई हातशिलाईसाठी तुम्ही वापरू नका. त्याच्यानंतर आपल्याला दोरा लागणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मॅचिंगचा दोरा लागणार आहे. मी जास्त डार्क घेतला आहे तुम्हाला दिसण्यासाठी दोरा. आणि अशा आपल्या प्रकारे आपल्याला हुक्स लागणार आहे. ठीक आहे, हुक्स हे चांगल्या क्वालिटीचे घ्या, हलक्या क्वालिटीचे हुक्स जर घेतले ना तर हुक्स लवकर तांबरतात, खराब होतात. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता आपल्याला सुईमध्ये धागा कसा ओवायचा हे तुम्हाला व्यवस्थित टिप्स आणि ट्रिक्स सांगून तुम्हाला सांगते. व्यवस्थित सुईमध्ये धागा कसा ओवायचा ते अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, सर्व व्यवस्थित सांगते. पहा ह्याला बारीक स-, सुईला, नाजूक सुईला होल असतात ना, ते नाजूक असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, त्यासाठी आपल्याला हा धागा घ्यायचा आहे. धागा सुई हातात आपल्याला, अ, घेतलेली आपल्याला एका साईडला ठेवून घ्यायची आहे, अडकून घ्यायची आहे, जेणेकरून आपली सुई इकडे तिकडे घाळ होऊ नये, हरवू नये म्हणून. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला त्याच्या अगोदर इथं व्यवस्थित सुई, अ, हुक्सला आपल्याला पॉईंट काढून घ्यायचे आहेत. ठीक आहे, समान अंतरावरती पॉईंट काढून घ्यायचे आहेत. आपण किती आई किती केले आहेत, आई आपण पाच प्रकारचे के पाच घे करणार कराय आहेत आपल्याला. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला हुक्स पण किती पाच पॉईंट हुक्सचे आपल्याला इथं घ्यावे लागतील. ठीक आहे, अशा पद्धतीने ज्या पद्धत ज्या समानात आपली आई आहेत ना त्याच अंतरावर त्याच ह्याच्या त्याचंच माप इकडे घ्यायचं आहे हुकवरती आणि पॉईंट घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून काय होईल आपले हुक्स आणि लुक्स खालीवरती होणार नाही. त्याच्यामुळे आपण ज्या अंतरावरती आपण आई टा आईचे, अ, हुक अडकव, आ, जिथं अडकवतो ना ते ज्या अंतरावर आपण टाकलं आहे तेच अंतर बरोबर मा-, मापाचं घेऊन ह्याच्यावरती आपल्याला, अ, मेजरमेंट माप पॉ-, टाकायचे आहे, पॉईंट घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. ठीक आहे, त्याच सेम अंतरावरती, जेणेकरून आपलं इकडं तिकडं खालीवर आपलं हुक हो लुक होऊ नये म्हणून. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आपण पॉईंट घेतलेले त्या पद्धतीने पॉईंट तुम्ही घ्यायचे आहेत. सर्वात महत्त्वाची टिप्स, आपण पॉईंट घेताना व्यवस्थित हुक आणि लूक अडकवते ते, ते एकसारखेच येतील, समोरासमोर येतील अशा पद्धतीने आपण हे पॉईंट घ्यायचे आहेत. आता आपण पाच पॉईंट घेतलेत ना, आपल्याला हुक्स किती लागणार आहेत, हुक्स आपल्याला पाच लागणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे पाच हुक आपण आधीच काढून घ्यायचे आहेत आणि बाकीचे ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून ते इकडे तिकडे मग सगळे हुक्स पसरतात आपले. ठीक आहे, त्याच्यामुळे पहा अशा पद्धतीने दोरा घ्यायचा आहे आणि कटर घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, कटर महत्त्वाचा आहे ह्यासाठी. कटरने काय होतं, धोग्यात धागा कटर असा कटर तिरका ठेवायचा आहे धाग्यावरती आणि धागा कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्याने काय होतं, ही मोठी ट्रि ट्रिक आहे तुम्हाला फायद्याची. त्याने काय होतं, होल आपलं नाजूक असतं आणि ते कटरने सुद्धा धागा व्यवस्थित नाजूक कापला गेलेला असतो, त्याला धागे धाग्याला व्यवस्थित पद्धतीने शेप आलेला असतो, त्याच्यामुळे तो धागा पहा अशा पद्धतीने पटकन असा आपल्या त्या होलमध्ये सुईच्या जातो. ठीक आहे, त्याच्यामुळे कटर हा आपल्याला उपयोगी आहे, महत्त्वाचा आहे. पहा कसा पटकन असा आपला धागा तेवढ्याशा होलमध्ये गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा कटर जवळ ठेवा, कटरनेच धागा कट करा. पहा अशा पद्धतीने आपल्याला भरपूर असा दोरा घ्यायचा आहे डबल फोल्ड करून आणि तो दारा धागा डबल फोल्ड करून घ्यायचा आपल्याला असा. आणि ह्या धाग्याला आता इथं दोन्ही धागे जुळून आपल्याला अशा पद्धतीने हाताला बोटाला पीळ घालून व्यवस्थित गोल राऊंड घेऊन अशा पद्धतीने पीळ घालून असा धागा एका साईडने दोन्ही बोटाने असा बाहेर काढायचा असतो. म्हणजेच इथं धाग्याला आपल्याला गाठ द्यायची असती अशा पद्धतीने. पहा पुन्हा एकदा सांगते, दोन तीन गाठ द्यायची आहेत आपल्याला, जेणेकरून तो ती गाठ आपली मोठी होईल आणि आपला धागा त्या कापडाच्या बाहेर असा निसटून येऊ नये हातशिलाई करताना. पहा अशा पद्धतीने बोटाला पीळ द्या आणि अशा पद्धतीने धागा हळूच असा बाहेर ओढून काढा. पहा अजून एकदा ह्याला अशा पद्धतीने गोल काळा बोटाला पीळ घ्या आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा धागा अशा पद्धतीने बाहेर काढून ओढून घ्या पीळ देऊन, म्हणजे ते आपल्याला धाग्याला तिथं गाठ बसते. पहा अशा पद्धतीने आपण गाठ द्यायला विसरायची नाही, नाहीतर तुम्ही पुढं शिवत जाताल आणि धागा इकडे तुमचा निसटत जाईल. ठीक आहे, ही अजिबात गोष्ट विसरू नका. पहा आता आपण इथं हुक कसं बसवायचं आहे. हुक बसवताना आपण ह्या पॉइंटला सुरुवातीला आपण काय करायचं आहे, धागा वरती असा सुईने काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने खालून वरती काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, अगोदर हे हा धागा ना हा ब्लाऊजला फिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, आणि आता मग आपल्याला हुक घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हुक घेऊन व्यवस्थित अशा बोटाच्या साह्याने मध्यभागी पकडायचा आहे. इथं ही जी अडकवायची बाजू असते ना ती वरती साय करायची आहे, वरच्या साईडला. ठीक आहे, ही जी आहे ना ती वरच्या साईडला करायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे असंच पकडायचं आहे. पहा कसे पकडले आहे, असंच धरायचं आहे मधल्या बोटा चिमटेने ते मध्ये, आणि इथं व्यवस्थित पॉइंटवरती आपल्याला ते हुक ठेवायचं असतं व्यवस्थित पद्धतीने, अशा पद्धतीने. आणि व्यवस्थित असं त्या पॉइंटवरती ठेवून आपल्याला अंगठ्याने व्यवस्थित पॅक पकडायचं असतं. व्यवस्थित सुई हुक नाजूक असतं त्याच्यामुळे हातातून ते आपलं घसरतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित पॅक पकडा अंगठ्याने, जसं मी पकडलंय तसं. आणि आता खालून आपल्याला खालून वरती त्या हुकच्या होलमधून आपल्याला सुई काढायची असते. पहा खालून कापडातून सुई घुसवायची आणि त्या हुकच्या होलमधून अशी वरती काढून घ्यायची. पुन्हा तसंच करायचं आहे. पुन्हा आपल्याला हुक बघा असं व्यवस्थित पकडा, घसरतं हुक त्याच्यामुळे. आणि पुन्हा काय करायचं आहे, पुन्हा ह्या हुकच्या खालून कापडामधून सुई घुसवायची आहे अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने त्या होलमधून आपल्याला बाहेर काढून घ्यायची असते. अशा पद्धतीने व्यवस्थित हुक लूज सोडू नका, व्यवस्थित पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आपण ही घेतल्यानंतर सुईवरती काढून घेतल्यानंतर सुईला आता एक आपल्याला राऊंड देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला इथं आपला धोर दोराबरोबर इथं गाठ बसून फिक्स होतो अशा पद्धतीने. पहा अजून एकदा कसं सांगते ते, अजून एकदा सुई व्यवस्थित इथं हुक असा पकडायचा आहे बोटाने, अंगठ्याने, बरोबर. आणि अशा पद्धतीने सुई त्या होलच्या खालून घ्यायची आहे आणि त्या होलच्या आतून वर काढायची आहे. ठीक आहे, म्हणजे कापडातून सुई वरती होलमधून काढायची आहे, खालून कापडातून वरती होलमधून सुई अशी घुसवायची आहे. आणि पुन्हा आता ह्याला सुईला एक राऊंड देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित पद्धतीने. एक द धागा पकडून व्यवस्थित सुईला अशा पद्धतीने राऊंड देऊन घ्या आणि त्या गो ह्याच्यातून राऊंड दिलेला त्यातून सुई अशी ओढून घ्या अशा पद्धतीने. आणि ज जरा सुईला जास्त ताण द्या, म्हणजे ती धागा आपल्याला गाठ फिक्स होईल. अशा पद्धतीने पाच ते सहा आपल्याला इथं सुईला व्यवस्थित पद्धतीने राऊंड देऊन गाठ मारून घ्यायची असती अशा पद्धतीने. पहा अजून एकदा सा इथं पण पहा, इथं खालून वरती घालायचं आहे, इथं इथं सुद्धा असं सुई खालून वरती घालायची आणि पुन्हा राऊंड राऊंड द्यायचा सुईला आणि व्यवस्थित पद्धतीने खालून वरती अशा पद्धतीने हुक्स बसवायचे असतात. पहा अशा पद्धतीने खाली पण दोन तीन वेळा आणि वरती पण दोन तीन वेळा आपल्याला गाठ देऊन घ्यायची असते सुईनी. म्हणजेच हा हे हुक अशा पद्धतीने पुन्हा एकदा खालून वरती काढा, पीळ राऊंड द्या, म्हणजे पीळ घाला त्या सुईला आणि सुई अशी ओढती ओढून घ्या, सुईला ताण द्या. पहा इथं पहा असं फिक्स आपलं झालेलं आहे व्यवस्थित. आता इथलं आपलं राहिलेलं आहे बरोबर, हलू नये सुई म्हणून, हुक म्हणून. ठीक आहे, इथं पण आपल्याला फिट करून घ्यायचं असतं. पहा इथं अशा पद्धतीने पहिल्यांदा कापडातून सुई काढून घ्यायची असते. ठीक आहे, जेणेकरून आपला धागा तिथं फिट व्हावा. आणि पहा आता आपल्याला त्या व्यवस्थित पद्धतीने क धागा व्यवस्थित इकडं तिकडं गुंडाळून देऊ नका, गाठ पडून देऊ नका आधीमध्ये धाग्याला. आणि अशा पद्धतीने धागा ओवून आपल्याला त्या हुकच्या आतून ग घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा ती खाली कापडातून वरती सुई काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. म्हणजे काय होईल, म्हणजे आपला तिथं हुक बरोबर तिथं पॅक होऊन जाईल. पहा अशा पद्धतीने. पहा अजून एकदा तसंच करायचं आहे. पहा कशी एक आपण गाठ दिली तर तिथं फिट झालेलं आहे. अजून असं दोन ते तीन वेळा करायचं आहे, म्हणजे आपली हुक व्यवस्थित तिथं फिट होतं. पहा अशा पद्धतीने खालून वरती खालच्या कापडातून घ्या, सुई गुंतवा आणि पुन्हा ते आता सुईला राऊंड द्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि आता त्या हुकला सुद्धा राऊंड द्यायला विसरायचं नाही, म्हणजेच आपल्या त्या कापडाबरोबर आपली ती हुकसुद्धा तिथे पॅक होऊन जाईल. पहा अशा पद्धतीने सुई घुसवा आतून बाहेर काढायची, अशा सुईला राऊंड द्यायचा आणि अशा पद्धतीने सुई ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि ती धागा आपला व्यवस्थित असा पाठीमागे गुंत गुंतून नये, गाठी पडू नयेत म्हणून धागा आपला व्यवस्थित अशा पद्धतीने धागा ओढून घ्यायचा आहे. जास्त स्पीडने धागा ओढू नका, नाही तर ती गाठ ही तिसरीकडेच पडून बसेल आपली. ठीक आहे, पहा अशा पद्धतीने आपण इथं हुक्स बरोबर पॅक करून घेतलेले आहेत. पहा इथं तीन ते चार वेळा आपल्याला इथं सुद्धा पॅक करून घ्यायचं असतं. पहा इथं आपण आता सुई हुक बसवून झालेले आहेत. आता म्हणजे आपली हुक्स असे निघणार नाहीत. पहा आता काय करायचं आहे, खालून वरती सुई काढून घ्यायची आहे, एक राऊंड देऊन घ्यायचा आहे आणि आता इथून पुन्हा सुई वरती काढून घ्यायची आहे. आपलं हुक बघा व्यवस्थित पॅक असं बसलेलं आहे, ह्याच्यामुळे हुक कसं होतं व्यवस्थित पॅक होतं. आणि खालून वरती हुक आणि कंबरपट्टी कमरेपासून वरती अर्धा इंचावरती हुक बसवायचं असतं आपल्याला, डाय कमरेबरोबर हुक बसवायचं नसतं. आता आपल्याला दुसरं हुक घ्यायचं आहे, बरोबर, दुसरं हुक इथं घ्यायचं आहे व्यवस्थित पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आपण हुक हे इथं पकडायचं आहे, त्या पॉईंटवरती धरायचं आहे, व्यवस्थित पकडा, हुक घसरतं अशा पद्धतीने. आणि व्यवस्थित पद्धतीने ही दोरा डायरेक्ट तिकडं पलीकडं घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं पुन्हा एकदा त्याच पद्धतीने इथं गाठी देऊन घ्यायच्या आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि डायरेक्ट नाही तर इथं तुम्ही कट करून तिथं घेतलं तर चालेल, पण प्रत्येक वेळेस तुम्हाला टिप्पा पाठीमागे गाठ देत बसावं लागेल, त्यामुळे डायरेक्ट तोच दोरा पुढे घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने मग इथं व्यवस्थित धागा पकडा, व्यव हुक पकडा, खालून वरती सुई काढा, राऊंड द्या सुईला, पुन्हा तसंच खालून वरती त्या होलमधून सुई काढायची, सुईला राऊंड द्यायचा, ओढून घ्यायचं, पुन्हा खालून वरती त्या राऊंडमधून सुई ओढायची, क गोल व्यवस्थित राऊंड द्यायचा आणि सुई ओढून घ्यायची व्यवस्थित. आणि आता दुसऱ्या होलमध्ये आपण पॅक करायचं आहे दुसरं होल. ठीक आहे, अशा पद्धतीने आता काय करायचं आहे, खालून वरती बरोबर इथपर्यंत न्यायचं, तिथून तिथपर्यंत न्यायचं अशा पद्धतीने. ठीक आहे, धागा आपल्याला तर कट करायचं नाही, कट केला की प्रत्येक वेळेस तुम्हाला पाठीमागे सुरुवातीला आपण गाठ दिली तशी गाठ द्यावी बसावी लागेल. ठीक आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट दोरा असा घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने आपण इथं दोन्ही साईडला हुक बसवून घेतलेले आहेत. ठीक आहे, दोन हुक बसवून घेतलेले आहेत. बाकी तुम्ही जसं ह्या पद्धतीने बसवले तसेच वर वरती सुद्धा त्याच पद्धतीने हुक बसवत जायचं आहे आपल्याला. इथं व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे तुम्हाला दोनच हुक मी इथं बसवून दाखवलेले आहेत. पहा आता इथं आपण हातशिलाई पाहणार आहोत. हातशिलाई कशी करायची, हातशिलाई ही आपल्याला विदाऊट अस्तरच्या ब्लाऊजला कमरेला वगैरे करावी लागते. अस्तरच्या ब्लाऊजला हातशिलाई कमरेला हा हाताला दंडावरती करायची गरज पडत नाही. आता ह्याच्यासाठी आपल्याला अजून एकदा सुई धागा सुई आपल्याला ओवून घ्यायची आहे दोऱ्यामधून, त्याच्यासाठी सिंगल दोरा आपल्याला वापरायचा असतो.
आपण हुक बसवताना डबल दोरा घेतला, पण आता हातशिलाई करताना सिंगल दोऱ्यावरती हातशिलाई करायची, जेणेकरून आपलं फिनिशिंग व्यवस्थित येईल. डबल दोऱ्याने हातशिलाई केली तर जास्त दोरा असा उठून दिसेल आणि खराब दिसेल ते, त्याच्यामुळे सिंगल दोरा घ्यायचा आहे. पहा इथपर्यंत डबल दोरा आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून दोरा सुईतून निसटू नये म्हणून इथपर्यंत डबल दोरा ठेवायचा आहे आणि तिथून पुढं सगळा सिंगल दोरा आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. आणि शेवटी आपण मगाशी घास गाठ दिली तशी इथं सुद्धा शेवट शेवटी टोकाला आपल्याला अशा पद्धतीने बोटाला व्यवस्थित पद्धतीने असा पीळ घेऊन अशा पद्धतीने इथं गाठ मारून घ्यायची असते. पहा अशा पद्धतीने आणि अशा पद्धतीने दोरा सरकवत अशी गाठ देऊन घ्यायची आहे. पुन्हा एकदा अशा पद्धतीने बोट घ्यायचं आहे, बोटाला व्यवस्थित पद्धतीने अशा पद्धतीने पीळ देऊन घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पद्धतीने अशा पद्धतीने दोरा धागा बाहेर असा काढून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने आपण व्यवस्थित सुईला दोरेला सॉरी गाठ आपण देऊन घ्यायची आहे. पुन्हा असे दोन तीन वेळा गाठी द्या, म्हणजे पहा अशा पद्धतीने गाठ आपली मोठी होती तिथली आणि आपला धागा बाहेर मग शिलाई केल्यानंतर उसवत नाही, बाहेर निघत नाही. त्याच्यामुळे पहा इथं आता आपण सुरुवात करूया हातशिलाई कराय. इथं जी फिटिंग आहे ना, फिटिंगच्या आतून आपल्याला सुरुवात करायची असते. पहा अशा पद्धतीने खालून वरती बरोबर दोरा दोरा काढून घ्या, बरोबर तिथं म्हणजे आपल्या तो दोरा तिथं फिट होईल आणि म्हणजे पुढं हातशिलाई करताना तो दोरा असा बाहेर निघणार नाही. पहा अशा पद्धतीने एक मिनिटाच्या अंतरावर अंतर ठेवायचं आहे आणि तिथून डायरेक्ट एक मी एक इंच सॉरी एक इंच अंतर ठेवायचं आहे. एक इंचावरती आपल्याला पुन्हा खालून व्यवस्थित असं खालून थोडंसं सुई गुंतवून वरती काढून घ्यायची आहे असते कंबरपट्टीवरती. पहा अशा पद्धतीने तिरकी तुम्ही जर इथं ही ट्रिक आहे, तिरकी घेतल्यामुळे इथं काय होतं, आपली हातशिलाई जास्त उठून दिसत नाही किंवा खराब दिसत नाही, व्यवस्थित हातशिलाई येते आणि हातशिलाई केलेली सुद्धा समजून येत नाही, एवढी नाजूक पद्धतीने हातशिलाई केली जाते. ठीक आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने खालून वरती काढायचं आहे. एक एक इंच अंतरावरती इथं आपल्याला डॉट हातशिलाई टाकून घ्यायची आहे. एक एक इंचावर प्रत्येक ह्याच्या डॉटवरती दाटवरती एक एक इंच ठेवायचं आहे. पहा इथून डायरेक्ट एक इंच घ्यायचं आहे आणि एक इंचावर पुन्हा खालून का आपल्याला वरती कंबरपट्टीवरती खालून अशा पद्धतीने घुसवून वरती ते कंबरपट्टीवरती अशी वरती सुई काढून घ्यायची आहे कंबरपट्टीमधून. ठीक आहे, अशा पद्धतीने पहा म्हणजे खालचं कापड आणि कंबरपट्टी बरोबर अटॅच होती. ठीक आहे, इथून इथं एक इंच घ्यायचं आहे, इथून खालून सुई घुसून डायरेक्ट वरती अशी घ्यायची आहे आणि वरती सुई काढून घ्यायची आहे कंबरपट्टीतून. पहा अशा पद्धतीने. ठीक आहे, व्यवस्थित पद्धतीने त्याला ताण द्या, जास्त पण लूज सोडू नका. अशा पद्धतीने आपल्याला शेवटपर्यंत आपल्याला हातशिलाई करायची असते. पहा खालून असं सुई घाला आणि इथून वरती काढा. सुई जास्त मोठी ह्यामुळे घेऊ नका, नाहीतर इथं तुमचे होल खूप मोठे मोठे पडणार आणि ते व्यवस्थित कापड खराब दिसेल, व्यवस्थित हातशिलाई येणार नाही. त्याच्यामुळे हातशिलाईचीच नाजूक सुई घ्या. पहा प्रत्येक एक एक इंचावरती अशी हातशिलाई आपल्याला करत जायची आहे. अशा पद्धतीने एक एक इंच सोडून हातशिलाई करायची आहे. इथून इथे पुन्हा एक इंच घ्या, हातशिलाई घ्या, खालून वरती सुई काढा कंबरपट्टीतून आणि अशा पद्धतीने ओढून घ्या. ठीक आहे, पुन्हा अशा पद्धतीने एक इंचाचं अंतर घ्या, इथून डायरेक्ट एक इंचाचं अंतर, पुन्हा खालून वरती अशा पद्धतीने सुई काढून वरती घ्यायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, पहा अशा पद्धतीने आपण हातशिलाई पूर्णपणे करून घेतलेली आहे. ठीक आहे, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे मी व्हिडिओ जास्त पूर्ण हातशिलाई तुम्हाला दाखवली नाही. पहा अशा पद्धतीने बोटाने व्यवस्थित पद्धतीने तिथं कापड सरळ करून घ्या, कुठे चुरगळलं किंवा फुगा आला असला तर ते निघून जातो. पहा अशा पद्धतीने अंगठ्याने व्यवस्थित दाब देऊन अशा पद्धतीने सरळ करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने पहा हातशिलाईला व्यवस्थित आपली फिनिशिंग त्याच्यामुळे येते. इथपर्यंत समजलं तुम्हाला? व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. पहा इथं व्यवस्थित पद्धतीने आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपला दोरा निसटू नये, हातशिलाई निसटू नये म्हणून सुई अशी घुसवायची आणि सुईला राऊंड देऊन अशा पद्धतीने गाठ देऊन घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने सुई खालून वर काढायची, सुईला व्यवस्थित गोल असा राऊंड द्यायचा आहे आणि सुई ओढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सुईला गाठ देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन तीन वेळा तिथे गाठ देऊन घ्या, जेणेकरून आपली हातशिलाई अजिबात तिथे निसटणार नाही. आणि धागा आपल्याला कटरने कट करून घ्यायचा आहे. शक्यतो कात्रीच वापरा धागा वगैरे कट करताना, का कात्री सॉरी हात कटरच घ्या. कात्री घेतली तर कापड चुकून कट होण्याची शक्यता असते, कटरने कापड जास्त कट होत नाही, होण्याची शक्यता नसती, त्याच्यामुळे तुम्ही कटरच वापरा, चुकूनसुद्धा कात्री वापरू नका. नवीन शिकत असाल तर त्यांच्यासाठी सांगते मी. ठीक आहे, पहा इथं आपण काय करायचं आहे, आता हातशिलाई जी आहे ना ती केलेली नाही, आता तिथं जी टीप मारलेली होती आपण ब्लाऊज स्टिच करताना पाच नंबरची, ती टीप आपल्याला अशी कटरनी वगैरे आपल्याला कट करून घ्यायची आहे, उसून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने. ठीक आहे, इथं म्हणजे आपल्याला ती पाच नंबर टीप टाकलेली आपल्याला उसवून टाकायची असते, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग वगैरे व्यवस्थित येतं. पहा अशा पद्धतीने. आता ही कटर ठीक आहे, कटरपेक्षा आपल्याला उसवायची स टीप उसवायची म्हणली तर आपण काय वापरायचं आहे, इथं एक धागा कट करून घेऊया लूज करून करून घेण्यासाठी. पहा अशा पद्धतीने. आणि कटरपेक्षा पण उस उसवण्यासाठी कटरपेक्षा पण ही उसवणी कटर असतो आपल्याला स्टिच क स्टिचिंग कटर हा आपण सुरुवातीला तुम्हाला दाखवलेला होता, सांगितलेला होता, तो तुम्ही आणूनच ठेवला असेलच, तुमच्याकडे असेलच. पहा अशा पद्धतीने हा कटर घ्यायचा आहे, हे आहे आपल्याला ही stitch stitch opener sorry stitch opener म्हणायचं ह्याला. आणि इथून अशा पद्धतीने धाग्यातून घुसून अशा पद्धतीने आपल्याला खालून वरती काढून घ्यायचं असतं. ठीक आहे, हेच वापरा, ह्याला मराठीत उसवणी म्हणतात, इंग्लिशमध्ये स्टिच कटर म्हणतात. तर कोणी कुठलंही मागा, तुम्हाला दुकान दुकानात गेल्यावरती मागितलं ना शॉपमध्ये तर हे देतात बरोबर उसवण्यासाठी. पहा अशा पद्धतीने. आणि काय होतं, आपण जर हे वापरलं नाही स्टिच ओपनर तर हाताने असं जास्त जोरजोरात असं ओढलं ना तर धागेला असं क कापडाला व्यवस्थितपणे असे खराबही होतं कापड, त्याच्यामुळे आपल्याला ही स्टिच ओपनर वापरायचं आहे. पहा अशा पद्धतीने किती इझिली आपण तेवढंच ती टीप आपण उसवू शकलो. ठीक आहे, त्याच्यामुळे स्टिच ओपनर पण तुमच्याकडे असायला हवे. पहा अशा पद्धतीने कसं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपण बॅकला कमरेला हातशिलाई करून घेतलेली तुम्हाला दिसत आहे. आणि धागे जे आहेत ना क ते उसवलेले ते धागे व्यवस्थित काढून घ्या, जेणेकरून ते दिसताना पण व्यवस्थित दिसेल, फिनिशिंगमध्ये येईल. पहा अशा पद्धतीने आपण कंबरपट्टी टाकून घेतलेली, सॉरी कंबरपट्टीवरती हातशिलाई टाकून घेतलेली आहे, म्हणजेच हातशिलाई करून घेतलेली आहे. ठीक आहे, पुढं पहा इथं व्यवस्थित पद्धतीने प पलटी उलटी पण तुम्हाला करून दाखवते कशी आपली हातशिलाई आलेली आहे. पहा कळून सुद्धा येत नाही की इथं हातशिलाई आपण केलेली आहे. अशा प्रोफेशनल पद्धतीने अशी फिनिशिंग सहित हातशिलाई आपल्याला करायची असते. पहा इथं आता जशी हातशिलाई आपण कमरेला केली तशीच हातशिलाई इथं सुद्धा दंडावरती करून घ्यायची असते. का आपले विदाऊट अस्तरलाच फक्त करायची असते, अस्तरच्या ब्लाऊजला करायची गरज नसते. इथं पहा इथं सुद्धा हातशिलाई आपल्याला करून घ्यायची आहे आणि हातशिलाई इथं करून घेतल्यानंतर ह्याची सुद्धा टीप आपल्याला उसवून टाकायची असते. ही सुद्धा टीप आपण पाच नंबरवरती मारून घेतलेली होती, त्याच्यामुळे आपल्याला बाहीला दंडावरती आणि कमरेला विदाऊट अस्तरच्या ब्लाऊजला पाच नंबरची टीप टाकायची असते फोल्ड करून घेतल्यावरती. ठीक आहे, त्याच्या कारण आपल्याला ही नंतर टीप उसवून घ्यायची असते. पहा अशा पद्धतीने आपला पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. तुमचा पण ब्लाऊज रेडी झालेला आहे असेल अशी मी आशा करते. ठीक आहे, कुणाचा व्हिडिओ एखादा स्किप झाला की झाला असेल तर जाऊन नक्की पहा स्टेप बाय स्टेप. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित सर्व प्रकारची मापे, शोल्डर, मुंढा, बाही कट, बाही घडी कशी घ्यायची, कुठल्या ब ह्याने घ्यायची, किती घ्यायची, ती व्यवस्थित डीपमध्ये तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, स्किप करू नका. ठीक आहे, एक वाजता आपले व्हिडिओ येत राहणार आहे. ठीक आहे, कमी जास्त टायमिंग झालं तर तुम्हाला तसं नोटिफिकेशन नक्की पोस्टद्वारे दिलं जाईल. त्याच्यानंतर आपण कटोरी ब्लाऊजला सुरुवात करणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्या केल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, स्टेप बाय स्टेप आपण सर्व काही सांगणार आहोत फिनिशिंग सहित. ठीक आहे, आपल्या चॅनलला नक्की भेट द्या, नक्की आपल्या चॅनलला फॉलो करत राहा आणि कमेंटसुद्धा छान छान करत राहा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार. ठीक आहे, सर्वांनी असेच भरभरून साथ द्या, भरभरून प्रेम द्या आणि सर्व काही आपण शिकत सर्व काही सोबत सर्वांबरोबर आपण पुढे जाऊया. ठीक आहे, त्याच्यामुळे हे कटर आणि ही स्टिच ओपनर तुमच्याकडे असायलाच पाहिजे. हे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत तुम्हाला फिनिशिंगशी ब्लाऊज शिवण्यासाठी. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही नवीन शिकत असाल तर स्टिच ओपनर तुम्हाला अत्यंत उपयोगी ठरणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असल्यास तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.